ही कोणती लाईन आहे कडे?
हे गाणं बंद करा. हे जाण इकडे बोल, चला मोबाईल घ्या.
हॅलो, बोल ना. इकडे केस लावले ना.
हाय, नमस्कार मित्रांनो.
कुठं आता चालू होतं कॅमेरा?
आता आईला बघा अगोदर.
अरे काय ना, ते जरा हे जानूच्या वाढदिवसानिमित्त आता जरा इकडं बोल.
बोल.
बोल की माय.
बोला.
थांब, मी बोलते अगोदर.
बोल की.
नमस्कार मित्रांनो, माझा वाढदिवस होता, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रममध्ये आम्ही नारळ पाण्याचा एक उपक्रम राबविलेला आहे.
घरीच आहे की रे आता. मी आताच आलोय घरी. एक 4-5 वाजता येतो वापस.
वृद्धाश्रममध्ये आता आम्ही जाऊन एक नारळ पाणी वाटणार, काही त्यांना खायला घेऊन जाणार. मग आम्ही तिथं जाऊन मग डबल लाईव्ह येऊ. कुणीच लाईव्ह नाही आलं,
लयच केले बाबा इकडून इकडून.
कुणीच नाही लाईव्ह आलं.
हा. बोला, तिथं लाईव्ह चालू आहात तुम्ही. खाना खाना वाटतं बोला.
हाय, एक जण आलं ना अगोदर.
हो, बोला रे, बोला.
एक दिसणार नाही.
बोल ग.
मित्रांनो, हो का, आता आम्ही वृद्धाश्रम मध्ये जायला आता गाडीतच बसलेला आहोत बघा.
हा, म्हाताऱ्या माणसाला चालला घेऊन नारळ पाणी.
बोलशील बघ नक्षे.
आमच्याकडे लावलाय काय?
मग
नाही तर काय, कुठं लावलाय?
तुझ्याकडे लावलास काय की?
अगं नक्षे,
निश्चय.
बोल की.
हाय, आता आम्ही आहे का?
कुठं चालला का असं मग चालला का?
आम्ही होय तिकडे उरुद.
बँगलोरला.
पप्पा पप्पा, 10 जण आले पण दिसणार कशी गेली
नाही, चांगलं मस्त की ग.
काय
तिथं? 10 जण आले पण.
माणसं कसं दिसत, आपण दिसत असतो त्यांना फक्त.
ओ भाई, मौज कर दिया.
नेक्स्ट रोडला.
हे इकडे बघा, ओम भैया का अदू भैया. आणि हे तुमचे लाडके संघ दादा. ओ संघ दादा,
हाय सगळ्यांना नमस्कार.
बंद कर ना. हा,
बोल की तू.
मी तर बोललेच.
जानू
बघा पप्पा गाडी चालवायले.
बघू दे असं एक मिनिट स्क्रीन कर.
किती? 8 जण आलेत.
बोल की.
अयो, 10 जण होते.
बघ की नीट.
उन्हाचं लय बाहेर निघू नका म्हणावा, घरामध्ये बसा.
हाय. आणि मित्रांनो, उन्हाचं जास्त बाहेर निघू नका, घरामध्येच राहत जा. तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या लेकरा बाळांची काळजी घ्या.
हा,
जास्त तुमच्या लेकरांना बाहेर उन्हामध्ये खेळू देऊ नका. तुम्ही पण जास्त उन्हात बाहेर हिंडाय जाऊ नका. धन्यवाद.
लय उन्हाचा कार आहे.
बघा, नेट संपलं तर आम्हाला टाका, आमचं संपलं तर तुम्हाला टाका.
काय आहे ते? हो.
नाही, आपल्याला नाही करत पाहिजे ना आपल्या इकडे.
नेट.
आधी आधी नेट संपलं का टाका त्याला.
हा.
काय
बोलाय.
काय बोलू आता? बोलले की आता उन्हात अनाचं बाहेर निघू नका, लेकरा बाळाला निघू देऊ नका. लय असं ऊन, असं उग उग उन्हाचा रण हाय उग, असं तोंड सध्या असं बाहेर काढू वाटणार गाडीचं.
स्वतःची काळजी ठेवा.
नक्षी बोल.
त्याच्यामुळे तुम्ही निघाला कसं बाहेर निघाला?
बोलले की
आता निघाला ना आम्ही तिथं म्हाताऱ्या माणसाला चाललाव की त्या वृद्ध आश्रमामध्ये घेऊन नारळ पाणी.
बोल की ना कुशे.
हाय मित्रांनो, आता आम्ही काल काय होतं
माग सरक, माग सरक. हा बोल.
वृद्ध आश्रम
नाव येत नाही बाई मला तर.
वृद्ध
हा, मन मन एकदा गेलाय, एकदा ट्राय.
तुला नाही येत यार, राहू दे.
मित्रांनो, तर आम्ही आश्रम मध्ये चाललो म्हणून आश्रम.
माझा पेपर आहे.
मित्रांनो, आज आहे का आम्ही आता आश्रम मध्ये जायला आता
नाही नाही नाही, वृद्धाश्रम.
वृद्ध आश्रम,
अरे
वृद्ध.
वृद्ध आश्रम घ्या आता.
हा.
म्हाताऱ्या माणसाला नारळ पाणी घेऊन चालला म्हणावं आम्ही जरा.
तुमच्या लाडक्या सुनाला बोलाय.
आता आम्ही एका वृद्ध आश्रम मध्ये पाणी घेऊन,
ते बघते लावलंच नाही, थांब जरा डबल म्हण.
आता आम्ही वृद्ध आश्रम मध्ये पाणी नारळ पाणी घेऊन जायला आता आम्ही,
नाश्त्याला नारळ पाणी नाश्त्याला घेऊन चालला.
आणि नाश्त्याला पण घेऊन जायला
समोसे, पुन्हा अजून काय वडापाव हे
वडापाव.
पावडे, सँडविच.
न्यायचंय म्हणावा. काय
खात नाही.
आता मला माहिती की तू स्वतःकडे कॅमेरा करते ना,
जिलबी द्यायची नाही तुला?
घ्या.
या.
आमच्याकडे मोबाईल करते.
हा पुडी असेल की
जाऊ दे काठी नाही.
ही तर कसली आहे?
ताजी काढलेली.
बर बर.
हाय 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 हाय.
हाय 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 नाकात पाय.
17 जण लाईव्हला आलेले आहेत.
हम्म, बर.
बोलायला त्यांना का असं बोलत राहावं लागतं त्यांना, तेव्हा ते माणसाला.
हा.
मग ते कमेंट टाकतात, मग आपल्याला कळतंय ना, मग त्याच्यावर आपल्याला कळत नाही पण तुम्ही बघा ना 17 जण आले कमेंट.
17 जण आलीच पण कमेंट एक पण नाही मित्रांनो, तर लवकर लवकर कमेंट करा बरं.
मित्रांनो मला कमेंट वाचायच्यात, लवकर लवकर कमेंट करा.
उन्हात आम्ही निघाला, तुम्हाला कसं वाटायला कसं नाही आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये कळवा.
आता तुम्ही घरामध्ये बसून कमेंट करा, आम्ही उन्हात निघालो बघा.
हा.
लाईव्ह
तुम्ही घरात बसून आहेत,
ते बघतो मी लाईव्ह.
आम्ही बाहेर चाललोय गाडीमध्ये बसून. कसलं ऊन लागतंय,
कमेंट करतो.
कसल्या जळाया लागत्यात.
बघूया आता करतो.
बाबासाहेबांना पाहून मग
मित्रांनो खूप ऊन लागायला लागले बघा, खूप ऊन आहे या वर्षी, खूप ऊन पडलंय.
हम्म.
हर वर्षी असतंय की.
यंदा पाऊस नाही जास्त झाल्यामुळं उन्हाचा लय कार हाय.
नसतंय गेल्या वर्षी नव्हतं इतकं, ह्या वर्षी पाऊस नाही पडला ना त्याच्यामुळे झाले.
हा.
उन्हाचं कार आहे.
कमेंट नाही आले कुणाची.
लोक असं उडायले.
एक उडलं, दोन उडले, तीन उडले, चार उडले, पाच.
हा.
कमेंट टाक रे कमी.
होई.
बोला बोला की ग पोरी बोला.
हाय, 22 जण आलेत, पण एकाने पण अजून कमेंट टाकली नाही.
करा की मग,
नमस्कार.
करते करते.
करा की म्हणा.
अहो, खपा. अरे हे मला माहिती आहे, कमेंट करून टाकली.
हो, पेमेंट करा आलो.
काय दुकाना काय?
हॉटस्पॉट चालू करू का?
असं आई टाकून दे.
पेमेंट करा.
हॉटस्पॉट कुठं आहे आता? घर कर काय कर. झालं का?
कसलं उन्हाचं हाय बाई.
आधी भैया म्हणून एक नावाचा पोरगा आहे, तो मला म्हणत आहे कुठं जात आहेस जानू आणि हाय हाय आदू भैया, हाय.
हा साईडनं घ्या आपल्या एका साईडनं चलू द्या.
रॉंग साईड न बसलो होतो, पुढून गाडी आली.
हाय जानू, हाय जानू, सॉरी, हाय.
मरण मागे असं दुसऱ्याला बी हे करतात ना, मग काय तर त्याला कुठं पुरून घ्या जायचं असतंय ते.
आम्ही कमेंट केला नाही.
हाय जानू,
पुढून एवढी मोठी गाडी आली होती, ओव्हरटेक करायला करून बसलाय.
हाय हाय हाय. नाही, दोघ जणांनी केलेत ना, दोघ जणांनी केलेत ना, दोघ जणांनी केलेत.
जय भीम. हा हा, मग तेच तर.
गं बस ना, शांत बस ना.
केज आलं बघा, केज आलं, केज तालुका आला.
हाय, अरे कुठं गेलं?
आत्ता सध्याला आम्ही केज मध्ये आलेले आहोत.
काय जानू कुठं
हा
जानू कुठे जात आहे ग तू?
जात आहेस ग तू?
नकोशी कुठं आहेस?
नकुशी कुठं आहे?
हे काय इथं नको.
इथं हे बघा,
हे कोण आहे? नकोशी आहे.
काय मी इथं बसलेल्या.
इथं नकुशी आहे. आम्ही चाललेलो आहोत मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत एका वृद्ध आश्रम मध्ये. माझ्या वाढदिवसानिमित्त नारळ पाणी वाटणार आहोत आम्ही वृद्ध आश्रम मध्ये जाऊन.
नुसतं नारळ पाणीच का?
नारळ पाणी आम्ही अजून त्यांना काही खायला घेऊन जाणार आहोत. नमस्कार. कोण काय टाकायलंय रे?
जिलबी हे नाही.
इकडे लाईव्ह चालू आहे सगळं बघाय.
बरं बरं चला.
ए
अच्छा, मायला कोण आहे रे?
काय म्हणताय?
काय म्हणत आहे सर?
का कोण आहे?
त्याला नसल तुला बरं दिसत.
ID search मार.
हा
ID search.
बोलतो.
थांब थांब थांब. ID search मार.
कोण आहे रे खरं ते?
नेमकं विषय काय?
बरं.
हाय जानू, सॉरी, हाय. <laughs> इथे कमेंट असताना मीच बोलून निघते.
रुपाली हाय.
हाय.
काय आवडलं?
इंस्टावर याच्यावर.
लाईव्ह आहे की मी तुला तिथे कळते.
कशी आहेस? चांगलीच बोल.
कशी आहेस? मी चांगली आहे मित्रांनो, तुम्ही कसे आहेत?
हे केस दाखवा पुढं, चला.
हा.
पाठीमागचं चालू करून केस दाखवा.
Thank you.
Thank you, thank you. आजी कशी आहे? बाकी घरातले कसे आहेत? सर्वजण चांगले आहेत. इकडे आईला बघा, आई.
चांगली आहे, चांगली आहे.
आईचं जरा थोडस दुखतंय, आईला जरा कणकणी आल्यावानी झालंय, त्याच्यामुळे आई शांतच आहे. इथंच घ्यायला ORS.
बघा हार.
घ्या ग हार, घ्या ग हार, एखादा हार आणा मला.
असेच घ्यावे लागतात, स्वस्त भेटतात.
घ्या की मला एखादा हार.
आणि दुकानात म्हणलं की पुन्हा लय महाग देतात.
ए माम्या, जर मोबाईल पटकन एक हे घेऊन ये,
हा.
हाय जानू.
ORS आईला.
अरे का थंड
हा, आईला आता तेच आईला गोळीच घ्यायची आता.
पलीकडून बघून उतरा, माग बघून उतर.
हे आता इथं हॉस्पिटलमध्ये ORS पण घ्यायचे आणि गोळी पण घ्यायची. सांगा दादा, इकडे बोला.
बोला बोला. हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत सगळेजण? उन्हातान्हाची जरा काळजी घ्या, घरामध्ये बसून राहा जरा, लेकरांची पण काळजी घ्या, वेळेवर पाणी पिणी पित राहा जरा कंटिन्यू. एवढंच सांगणं माझ्याकडनं तुम्हाला.
मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये पाणी जास्त प्यायल्यावर खूप चांगलंच असतं म्हणायचं. हाय हाय.
मेडिकल सोडून तिकडे गेलो, किती मी मामा होती. ए मी गावी ताई
अरे तर वाट.
वाचायला येत नाही काय ते काय.
वाचा येत नाही तुमची.
बाटली घे.
अरे बरं आहे की माम्याचं?
हा कोण आहे?
काय झालं?
तिथं घुसला होता आपण, हे आपला जनरल स्टोर मध्ये घुसला होता ORS आणायला.
हाय बाबा. पप्पा.
तुला लागले यायला बघायला इकडे इकडे अजून.
नकुशी शांत का बसली?
बोलायला लागलं की.
नकुशी,
दुकानदार बी त्याला हसायला लागले बरं का, ती म्हणल्यावर ORS द्या म्हणून.
नकुशी शांत बसली.
हम्म.
हा कोण आहे? हा का? हा आमचा आजूभया.
बघू इकडे जरा, मला बघू खान असते काय.
हम्म.
इकडे.
थांबा, लय कमेंट लागली.
तुला वाचा.
मी दिसलो का आता? टकलो अंकल दिसले का? रोहन कसा आला नाही? बाळाचं नाव काय आहे जानू?
बाळाचं नाव ज्युनियर संघा उर्फ संगकारा आहे. बरोबर सांगितलं का?
लिक्विड मध्ये आणून म्हणलं ना तुला मम्मी.
लिक्विड मध्ये.
हा, हे राहू दे, जाऊ दे, हा.
संध्याची गोळी आणलीत का?
लिक्विड मध्ये घेऊन ये.
ए बाबू, लिक्विड म्हणजे बॉटल घेऊन ये.
ए, पाण्याची बॉटल कुठे आहे बघू आधी.
तू ती वाली पी.
ए, आधी.
हे पाणी काढून मागून राम दुसऱ्या बाटली गरम आहे.
ठीक आहे. हो का आधी हे घे एकदा भरून एकदा आपल्याला.
हा. मी एवढी उंच का झाली?
कुठं चाललो आम्ही वृद्ध आश्रममध्ये चाललो.
साहेबांना
मध्ये चालला माझ्या बर्थडे निमित्त वृद्ध आश्रम मध्ये आम्ही
आपला जार भरून घातला का?
हा.
जार मधून घेऊ भरून.
हम्म.
आहे. हा काय ते ORS गार पाण्याचं पीत असते पुडीतलं.
ज्युनियर संघाचं नाव काय आहे? ज्युनियर संघाचं नावच संघकारा आहे. हे धर.
तेच आहे ना?
यार आधी आधी ओम्या.
ए यार, कांडी कसली आणली असली? ए, दुसरी कांडी दे ना. प्यायचं कुठं ह्याचं? ह्याचं प्यायचं कुठं कांडी? अरे, कांडी कुठे कांडी प्यायची? तू कशी तुला माहिती आहे?
हा, धरा, हा.
एवढीशी झाली मला कांडी.
आर्या ओम्या, त्यांच्या पैसे म्हणा ते नारळ पाणी पाहिजे, कांडे आहेत का विचारून जपून.
जर की का?
ज्युनियर संघाचं
मेडिकल मध्येच गेला बरं का तो.
संघकारा.
भरले कर बाटली? हो, दे इकडे.
संघकारा.
ओम्या लय घाण पडायली.
धर ना बाई आई. आयु.
थोडं थोडं थोडं.
ज्याचं दुखायले त्याला असते. अय.
नाही.
नको मला पे बाई.
पप्पा कॉमेडी दिसत नाही ग जानूबाई.
नको दिदा.
हाय दादा, हाय दादा, दादा.
अगं
अगं सेफ्स असतंय.
ए, ते आईला पिऊ द्या फक्त, ही प्या तुम्ही इथलं. जानू इथलं पिते.
छान लागते सेफ्स असतं. ती काय?
ॲपलचं असतं ते, ॲपल.
तेच की मग ते गरम जर म्हणजे ते गार जर असतं ना फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे तसं वाटायला तसं लागायला.
गार नाही. गरम आहे.
बरं आहे तेवढं, तुला काय करायचं लय का?
अरे कसलंच गार नाही ते.
बरं आहे म्हणलं मी.
आईचं दुखतंय तर आईला ORS घेऊन दिलेली आहे.
म्हणजे ऍपलचा ज्यूस. ऍपल.
बाबासाहेबांना पाहून माझं रक्त
ओ सुनबाई.
तो तो कसा तंबाखू म्हणतो तो तो.
सळसळते.
हम्म.
कसं तंबाखू म्हणतोय बघा तिकडं. आणि आमचे नाव सांगतोय.
तलपीवाल्या माणस, तलपीवाल्या माणसाचं काय असतं? बघतोय इकडं.
का माम्या? माम्या, तंबाखू मळायला होता का?
हा मग.
तंबाखू मळायला होता?
हा.
कोण म्हणतोय?
बघू काय आले का.
काय काय
त्याला काही प्या.
प्या. मी पेलं बाबा.
हं?
हा, लय ऊन.
लय म्हणलंय.
देखील काय.
आहे का ना?
माझ्याकडं.
द्यासारखं.
माझ्याकडं.
कुठले होत?
नारळ द्यायचं. नारळ पाणी द्यायचं का? हं? नारळ पाणी द्यायचं नाही.
दे.
धर.
गांजपूरचीच पोर का?
इधर काय.
हो.
रिक्षा सर साईडला सर.
का?
लय आहे तर घरी अजून पाच सहा आहेत.
आनंद आहे ना, चांगलं गरबरलेलं राहा.
लय.
समाधानी त्याच्याच. जाऊ दे.
काय नाही तर द्यायला.
हो मी येऊ ते जानूच्या आयडीवर काय आलं व्हिडिओ कॉल आला.
ते नारळ किती त्यांना नारळ पाणी तर पितो.
तिकडे आहे का?
हो, हा, चला.
हा.
लाईव्ह बंद केलं का?
हाय हाय हाय.
कोणाचा व्हिडिओ कॉल आला कोण आहे ती पोरगी फॉलो केलेलं?
चालूच आहे. आता मागं टाका ना. मी बरी आहे.
माझा मामा जरी इकडे.
ए, लाईव्ह चालू आहे का? बंद आहे का?
चालू आहे.
तुझे व्हिडिओ लय आवडतात ग जानू.
Thank you, धन्यवाद.
कोण आहे का? कोण आहे की जानूच्या व्हिडिओ कॉल वर आयडी आली?
हा, मी तुला एकदम एकदम मी सगळ्यांच्या पण व्हिडिओ पेक्षा जास्त तुला लाईक करते, कारण मला तुझे व्हिडिओ खूप आवडतात.
व्हिडिओ कॉल
मी लहानपणापासून तुझे व्हिडिओ बघते.
Thank you. Thank you, thank you.
जेवली?
हा, जेवले. तू?
नाही नाही, फोकस तुमचं नाही.
आता कुठे आहे? ही छोटी कुठे चालली आहे?
मी
बरी आहे?
हो, तुम्ही?
दुसऱ्याच गेले का की?
हा, मी पण बरी आहे.
कॅमेरा म्यूट केलाय.
कॅमेरा ऑन, कॅमेरा ऑन करा.
काय टाकायला ती?
जानू, ठिकाण घेतलंय का माजलगाव?
हा.
घेतलंय
नाही घेतलं.
आई बघ काय म्हणायला लागली.
ना, घेतलंय घेतलंय वाटतं. नाही का?
नाही घेतलेलं.
प्रवेश
बरे आहे, बरे आहे. तुम्ही?
तरी टाका ठिकाण राहिलं म्हणजे.
ठिकाण स्थळ
हो, मी पण बरी आहे.
बर बर बर.
वैष्णवी, ती पण टाक.
लय उन्हाचं बाहेर लेकरं बाळ निघू देऊ नका, तुम्ही बी निघू नका.
स्थळ वैष्णवी मंगल कार्यालय, ती टाक.
कॅमेरा ओपन करा की.
हा
लय ऊन लागायलंय.
दीदी, दीदी, कॅमेरा ओपन कर ना.
हा, बरोबर.
इकडं लाईव्ह बंद पडलं होतं इकडं.
लाईव्ह बस झालं की आता बाबा. हा? कट केला.
लाईव्ह बंद झालं की?
बघू इकडं.
बंद झालं की लाईव्ह म्हटलं हो. पाच हो, माणसं सगळेच गेले. हो काय?
हा, बघितलं का?
सगळे तर.
बघू.
कुठल्या गावची जानू आहे तू?
मी धनेगावचे.
दादा बरे आहेत का?
हा, बरे बरे. तुम्ही कसे?
हा का? हो, आम्ही पण बरे आहेत. व्हिडिओ.